आयुष्याला नेहमीच तुमच्या मनाप्रमाणे जाण्यास भाग पाडणे बंद करा. काही वेळा ते कसे आहे तसं स्वीकारायलाही शिका. जीवन नेहमीच आपल्या म्हणण्याप्रमाणे चालत नाही, पण कदाचित ती आपली हार नसून तो आपल्यासाठी एक चांगला धडा आहे असंही आपण समजू शकतोच की. आपल्या सगळ्यांचा असा समज आहे की आपण एखादी गोष्ट मागितली आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न आणि आहे नाही ती ताकद लावली, ती गोष्ट मनापासून मॅनिफेस्ट केली तर युनिव्हर्स आपल्याला ती गोष्ट 100% देते. पण खरी गोष्ट अशी आहे की काही वेळा तुम्ही सगळं योग्य करता, पण तरीही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. तेव्हा ते खूप निराशाजनक आणि गोंधळात टाकणारे वाटते. आतल्या आत आपण स्वतःलाच दोष देत बसतो. तेव्हा मनात येणारी चिडचिडी भावना आणि संभ्रम आपल्याला अगदी त्रस्त करून सोडते. अशावेळी तुम्हाला कोणत्याही प्रेरणादायी कोट किंवा प्रोडक्टिव्ह हॅकची गरज नसते. त्यावेळी तुम्हाला हवी असते एक शहाणपणाची दिशा. कोणत्याही पुस्तकी ज्ञानाची दिशा नव्हे, तर माणूस म्हणून जगताना कसे वाटते हे शिकवणारी दिशा. अशावेळी फक्त bhagvat Geeta समोर येते. कोणतेही लेक्चर म्हणून नाही की प्रवचन म्हणून नाही, तर एक निखळ आरसा म्हणून, जी आपल्याला स्वतःशीच स्वतःला भेटवून जाते. bhagvat Geeta अध्याय 2 श्लोक 47 यामध्ये असे लिहिले आहे, तुला कर्म करण्याचा अधिकार आहे, पण त्याचे फळ मिळेल की नाही हा विचार करण्याचा अधिकार तुला नाही.
तुम्ही हा श्लोक कदाचित वाचला देखील असेल, पण तो कधी आत्मसात केलाय का? तो खऱ्या जीवनात कधी अनुभवला आहे का? याचा खरा अर्थ असा आहे, तुम्हाला जे करायचे आहे ते करा, किती प्रयत्न करायचे आहेत ते करा, पण तुमचा आनंद त्याच्या परिणामाशी जोडू नका. कारण जेव्हा तुम्ही फक्त परिणामांसाठी जगता तेव्हा तुम्ही नेहमीच नियंत्रित करू शकत नसलेल्या परिणामांचे कैदी बनता. परंतु जेव्हा तुम्ही हेतूवर, प्रयत्नांवर, तुमच्या कृतीमागील प्रामाणिकपणावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही स्वातंत्र्यात जगू लागता. कारण सगळं तुमच्या मनासारखं घडतं म्हणून नव्हे, तर तुमच्या मनशांतीचं सूत्र आता त्यावर अवलंबून राहिलेलं नसतं. आपण आयुष्यावर नियंत्रण मिळवायचा प्रयत्न करतो कारण आपल्याला कसली तरी भीती वाटत असते. आणि ज्यावेळी आपण आयुष्याला पूर्णपणे शरण जातो तेव्हा समजतं की हे नियंत्रण आवश्यकच नव्हतं. बहुतेक लोक अहंकारामुळे नव्हे तर अस्वस्थतेमुळे आयुष्याला नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करतात.
आपण विचार करतो, जर मी सगळं व्यवस्थित सांभाळलं, नातेसंबंध, करिअर, प्रतिष्ठा, भविष्य, तर मी सुरक्षित राहीन. पण ही एक भ्रमक गोष्ट आहे जी आपण स्वतःलाच सांगत असतो, जेणेकरून आपली नाजूकता लपवता येईल. bhagvat Geeta आपल्याला माणूस असल्याबद्दल लाजवत नाही, ती फक्त आपल्याला सांगते की भीतीऐवजी विश्वासातून जग, स्वतःवर विश्वास ठेव. ती आपल्याला शिकवते, ताणातून नव्हे तर ताद्यमातून जग. प्रत्येक गोष्टीशी झुंज देणं थांबव आणि स्वतःला विचार, या क्षणी परिणाम काहीही असो, तू इथे कशासाठी आलायस? तुला आयुष्यात काय हवंय? तुझं तुलाच उत्तर मिळून जाईल. काही गोष्टी तुटतात, स्वप्न तुटतात, म्हणून तुम्ही स्वतःला सतत तोडणं बंद करा. आपल्याला नेहमी शिकवले गेले आहे की मेहनत करा, जिंकायला शिका. पण गीता आपला दृष्टिकोन पूर्णपणे बदलते. ती म्हणते, जर आयुष्य तुझ्या मनाप्रमाणे जात नसेल तर ते एका चांगल्या दिशेने जात आहे, अशा दिशेने जी दिशा तुला अजून मोठं बनवेल, तुला एक चांगला माणूस घडवेल. मान्य आहे, त्यावेळी हे दुःख आपल्याला सहन करायच्या पलीकडचे असते, पण हळूहळू आपल्याला कळून चुकते की ज्या गोष्टीमागे आपण धावत होतो ती गोष्ट आपल्या योग्यतेचीच नव्हती. आपल्या आयुष्यात त्याच्यापेक्षाही जास्त काही चांगलं लिहिलं होतं. आणि एकदा का गीतेचा संपूर्ण सार तुम्हाला कळला की तुम्ही मीच का हे विचारणं बंद करून आता पुढे काय हेच विचाराल. या सगळ्यातून आपण एक विचार आपल्यासोबत नक्कीच घेऊन जाऊ शकतो. तुम्ही जीवनात कधीही सर्व काही नियंत्रित करू शकत नाही. तुम्ही जन्माला आलेला आहात धैर्याने जगण्यासाठी, जाणीवपूर्वक पाऊल टाकण्यासाठी आणि योग्य वेळ आली की काही गोष्टी सोडूनही देण्यासाठी. कदाचित परिणाम तुमच्या हातात नसतील, पण जीवनातील स्पष्टता, शांती आणि अंतर्मुख स्थिरता नक्कीच तुमच्या हातात आहे. जग किती पण बदलू दे, पण तुमची आत्मा स्थिर राहिली पाहिजे. कारण खरे तत्त्वज्ञान आणि खरे सामर्थ्य हे परिणामांवर नाही तर दृष्टिकोनावर अवलंबून असते. जग बदलत राहो, पण तुमच्या मनाची शांतता फक्त तुमच्याच हातात असली पाहिजे.
आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.